नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार,
अलीकडे सर्वच जण मोबाईलचा वापर करतात, इंटरनेटचा वापर करतात. फार क्वचित लोक आहेत जे इंटरनेटचा वापर करत नसतील, परंतु जवळजवळ सर्वच जण सोशल मीडिया, डिजिटल मीडियाचा वापर प्रचंड प्रमाणात करत आहेत. परंतु या डिजिटल मीडियाचा वापर करत असताना काही आपल्याकडून चुका घडत असतील किंवा काही लोकं आपल्याकडून चुका घडवण्यासाठी प्रयत्न करत असतील, तर अशा संदर्भानं आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मी आज पोलीस उपमहानिरीक्षक सायबर महाराष्ट्र मुंबईचे संजय शिंत्रे सर या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर सर, आपलं या ठिकाणी स्वागत.
Thank you.
आज आजकाल आपण पाहतोय सायबर गुन्हेगारी वाढलेली आहे, तर त्या अनुषंगाने आपण सायबरची पार्श्वभूमी किंवा सायबर गुन्ह्याची वर्गवारी आपण कसं करतो, वर्गीकरण कसं करतो आणि त्या अनुषंगाने आपल्याकडं कशा पद्धतीनं गुन्हे नोंद आहेत.
साधारणपणे सायबरचा आपण जर विचार जर केला तर पूर्ण जगाची लोकसंख्या आणि पूर्ण जगामध्ये इंटरनेट वापरणारे लोक, त्याचबरोबर भारताची लोकसंख्या आणि भारतामध्ये इंटरनेट सोशल मीडियाचा वापर करणारे लोक यांचा पूर्णपणे आपल्याला पहिला अभ्यास करावा लागेल आणि त्याची माहिती घ्यावी लागेल. तर याचा जर अभ्यास जर तुम्ही केला किंवा त्याची जर माहिती जर घेतली तर पूर्ण जगामध्ये साधारणपणे आठशे कोटीच्या वरती लोक राहतात आणि त्याच्यातले साधारणपणे पाचशे कोटीच्या वरती लोक हे सोशल मीडियाने कनेक्टेड आहेत.
बरोबर.
सोशल मीडियाने कनेक्टेड म्हणजे काय की हे सगळे लोक जगाच्या कानाकोपऱ्यातले पाचशे कोटी लोक एकमेकाच्या संपर्कात आहेत. ते एकमेकाला कंटेंट शेअरिंग करतात, ते एकमेकाला संवाद करतात किंवा एखाद्याला एकमेकाला फॉलो करतात. तर तसे जे लोक आपल्या देशामध्ये साधारणपणे पन्नास कोटीच्या वरती जे लोक आहेत हे सोशल मीडियाने कनेक्टेड आहेत.
बरोबर.
भारतामध्ये जर विचार केला तर साधारणपणे एकशे बारा कोटी लोक हे मोबाईल फोनचा वापर करतात, म्हणजे ते एकमेकाच्या संपर्कात आहेत. त्याचबरोबर भारतामध्ये साधारणपणे शंभर कोटीच्या आसपास लोक आज तागायत साधारणपणे इंटरनेटचा वापर करतात. मग हा जर सगळा जर आपण जर विचार जर केला तर इंटरनेट म्हणजे सायबर हे जे विश्व असं आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे लोक एकमेकाच्या संपर्कात येतात तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला लोकांच्याकडून चूक होते. अशी चूक होते की एखाद्याची फ्रेंड रिक्वेस्ट आपण ज्यावेळेला ॲक्सेप्ट करतो त्यावेळेला ॲक्च्युली त्या माणसाने फ्रेंड रिक्वेस्ट आपल्याला पाठवलेली आहे का याची आपण खात्री करत नाही. मग जेव्हा तुम्ही एखाद्याची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो त्या अर्थी आपला जो डेटा फेसबुकमध्ये सेव्ह आहे तो त्या माणसाला प्राप्त होतो आणि त्या डेटाचा तो वेगवेगळ्या मार्गाने उपयोग करून एकतर तुम्हाला भीती दाखवतो किंवा तुम्हाला ब्लॅकमेल करतो किंवा त्या डेटाचा वापर करून तो तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची खंडणीसुद्धा मागू शकतो, ब्लॅकमेल करून सुद्धा.
मागू शकतो.
दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या डेटाचा वापर करून काही मुलांनी एकमेकाचे मॉर्फ व्हिडिओज वगैरे बनवलेले आहेत.
बरं.
काही ठिकाणी एकमेकाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून काही लोकांनी सुसाईडसुद्धा केलेला आहे. तर असा प्रकारचा धोका आहे. दुसरी गोष्ट आहे व्हॉट्सअप. व्हॉट्सअप ज्यावेळेला तुम्ही ॲक्टिवेट करता तर त्यावेळेला तुम्हाला तुमचा सेल नंबर टाकावा लागतो, मग ओ टी पी येतो आणि त्याच्यानंतर तुमचा व्हॉट्सअप ॲक्टिवेट होतो. आता सायबर गुन्हेगार ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे की कधीतरी पंधरा दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी तुमचा जो ओळखीचा माणूस आहे त्याचा फोटो वापरून एक नवीन मोबाईलवरून एक मेसेज टाकला जातो की हा माझा नवीन नंबर आहे, इथून पुढे तुम्ही याच्याशी संपर्क करा.
बरं.
अनावधानानं तो नंबर सेव्ह केला जातो आणि असं समजलं जातं की जी व्यक्ती अनोळखी आहे, जिनं तो नंबर टाकलेला आहे तो व्यक्ती तीच आहे असं समजून त्या व्हॉट्सअपशी कनेक्शन सुरू होतं. आणि मग बऱ्याच वेळा असं होतं, कधी कॅशियर, कधी त्या बँकचा एम्प्लॉई, एखाद्या बिझनेसचा एम्प्लॉई, एखाद्या फॅक्टरीचा एम्प्लॉई, त्याला तो मेसेज जातो की जणू कोण त्याचा वरिष्ठच त्याच्याशी बोलतो आहे आणि त्याप्रमाणे मनीच्या ट्रान्झॅक्शन होतात, पैशाची ट्रान्झॅक्शन होते आणि फसवणूक होते.
बरं.
अशी कोट्यावधी रुपयाची फसवणूक झालेली आहे. दुसरी गोष्ट आहे की बऱ्याच वेळेला हे वृद्ध लोक आहेत किंवा जे लोक बिझी असतात किंवा जे हाऊसवाईफ्स आहेत, तर यांना तुमचा तुम्हाला कुरिअर आलेला आहे, त्या कुरिअरमध्ये ड्रग्ज आहे किंवा तुमचं जे अकाउंट आहे ते अकाउंटमध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेली आहे, तुम्ही ते मनी लॉन्ड्रिंगच्या केसमध्ये अटक होऊ शकता.
बरं.
मग कधी पोलीस असल्याचं भासवतात, कधी इन्कम टॅक्सचे ऑफिसर आहे असं भासवतात, कधी ई डीचे ऑफिसर आहे असं भासवतात, कधी ट्रॅफिक डिपार्टमेंटचे असं भासवतात, क्राईम ब्रँचचे भासवतात, सायबर क्राईमचे भासवतात. अशा वेगवेगळ्या एजन्सी, ज्या एजन्सींना एखाद्याला अटक करण्याचा, डांबण्याचा, त्याच्यावरती चार्जशीट करण्याचा अधिकार आहे, अशा पदांचा वापर करून, अशा लोकांचा वापर करून तशा प्रकारचे ते कपडेसुद्धा घालतात, कोर्टाचा सुद्धा ड्रामा तयार करतात.
बरोबर.
त्या ठिकाणी कोर्ट रूम तयार केली जाते, त्या ठिकाणी वकिलाच्या वेशामध्ये कोणतर सायबर गुन्हेगार असतो, कोणतर न्यायाधीशाच्या वेशामध्ये असतो आणि म्हणजे हां पोलीस खात्यासारखा असतो, ई डीचा ऑफिसर असतो.
पोलीस खात्याचं असं.
त्या वेगवेगळ्या खात्यातून निघणाऱ्या, वेगवेगळ्या डिपार्टमेंट निघणाऱ्या नोटीस असतात, ई डीची नोटीस असेल, क्राईम ब्रँचची नोटीस असेल, अशा प्रकारच्या नोटीस पाठवून लोकांना धमकावलं जातं आणि ह्याला आपण डिजिटल अरेस्ट म्हणतो. डिजिटल अरेस्ट म्हणजे काय की व्हिडिओजच्या माध्यमातून एकमेकाशी संवाद करणं.
फक्त या ठिकाणी ते सांगतात की तुम्हाला पोलीस स्टेशनला यायचं नसेल, तुमचं इंट्रॉगेशन करायचं आहे तर तुम्ही व्हिडिओवरती या, मग त्यासाठी स्कायपीचा वापर करा.
बरं.
आणि मग याच्यातून हा खेळ सुरू होतो आणि त्या ठिकाणी लोकांच्या अकाउंटमधून पैसे काढले जातात.
पण असं सर्वात जास्त सायबर क्राईममध्ये कोणत्या वर्गवारीत जास्त गुन्हे घडलेले आहेत? म्हणजे
साधारणपणे ह्याला वर्गवारी म्हणता येत नाही, कारण का सायबर गुन्हेगारांनी टार्गेट करण्यासाठी एज ग्रुप निवडलेला आहे. त्या प्रत्येक एज ग्रुपप्रमाणे त्यांनी मोडस ऑपरेंडी तयार केलेली आहे. सहा ते तेरा वयोगटाची लहान मुलं असतात तर त्यांना गेमिंग किंवा त्यांना ट्रेंड वगैरे ते बघत असतात, त्याच्यावर त्यांना बिझी ठेवलं जातं, त्याचं ग्रुमिंग केलं जातं आणि ते ग्रुमिंग करता करता सायबर गुन्हे सायबर गुन्हेगार त्या मुलाच्या पॅरेंटच्या अकाउंट बँक अकाउंटपर्यंत पोहोचतात आणि बँक अकाउंटमधून पैसे बाहेर काढतात. दुसरा ग्रुप आहे तेरा ते अठरा. तेरा ते अठरा ह्या वयोगटामध्ये असं असतं की त्यांना बऱ्यापैकी नॉलेज आलेलं असतं, त्यांचं ग्रुमिंग केलं जातं. त्यांच्यावरती मोडस ऑपरेटी अशी असते की ते बऱ्याच वेळा इंस्टाग्रामवरती ॲक्टिवेट असतात, ॲक्टिव्ह असतात, अनेक ठिकाणी ॲक्टिव्ह असतात किंवा ते छोटे मोठ्या गोष्टी ॲक्टिव्हिटी करत असतात. त्यांच्यासुद्धा ग्रुमिंग करून त्यांना एकमेकाला ब्लॅकमेलसुद्धा केलं जातं की त्यांच्याकडून पैसे काढले जातात किंवा त्यांच्या पॅरेंटच्याकडून पैसे काढले जातात. परत ग्रुप येतो सत अठरा ते चोवीस वयोगटाचा. हा वयोगट असा आहे की त्यांना नोकऱ्या पाहिजे आहेत, शिक्षण पूर्ण झालेलं आहे, मग त्यांना जॉब स्कॅममध्ये फसवलं जातं. परत त्याच्यानंतर गट येतो चोवीस ते पस्तीस. या वयोगटामध्ये थोडीफार नोकरी लागलेली असते, थोडेफार पैसे आले असतात, तर त्यांना अशा प्रकारे फसवलं जातं की तुम्हाला चांगली बेटर ऑपॉर्च्युनिटी मिळेल किंवा वस्तू खरेदी करण्याचे बिझनेसच्या वेगवेगळ्या लिंक पाठवल्या जातात आणि मग त्याच्यातून त्यांची फसवणूक केली जाते.
बरोबर.
परत त्यानंतर पस्तीस ते पंचेचाळीस वयोगट, या वयोगटामध्ये असं असतं की पैसा जरा बऱ्यापैकी आलेला असतो, त्याला फ्युचर प्लॅनिंग करायचं असतं, मग त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दाखवल्या जातात, त्याच्यातून त्यांची फस फसवणूक केली जाते. पंचेचाळीस वयोगटापासून पंचावन्न वयोगटापर्यंत तिथं वेगळी मोडस ऑपरेंडी आहे की या लोकांच्या बऱ्यापैकी गोष्टी पूर्ण झालेल्या असतात. आता त्यांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आलेला असतो, समाजकारणात इंटरेस्ट आलेला असतो किंवा त्यांना काहीतरी एखादी आर्थिक उलाढाल चांगली करायची आहे, तर या लोकांना फसवण्याचा पण मार्ग वेगळा आहे. पंचावन्न नंतर जे वयोगट आहे हे जनरली मेंटली डिस्टर्ब असतात. पूर्वाश्रमीच्या आयुष्यामध्ये काही चुका झालेल्या असतात किंवा काय झालेलं असतं, मग ह्या मेंटली डिस्टर्ब लोकांनासुद्धा म्हणजे ह्या वृद्ध कॅटेगरी आली, ह्यांना टेक्नॉलॉजीचं काही फारसं माहीत नसतं किंवा जरी माहीत असलं तर ते अपूर्ण ज्ञान असतं, त्याचाही वापर करून त्यांच्याकडून सुद्धा एक्स्टॉर्शन करण्याचे प्रकार त्यांच्याकडे चालू असतात.
पण याला याच्यावरती निर्बंध करणे किंवा यांच्यावर कारवाई करण्यासाठी भारतीय कायद्यानुसार काही अडचणी येतात का?
नाही, भारतीय कायदे सक्षम आहेत, प्रॉब्लेम नाही.
मग आता I T act आहे किंवा cyber
I T act आहे, नाही I T ॲक्टप्रमाणेच कारवाई करायला पाहिजे असं काही नाही आहे. इंडियन पिनल कोड ॲक्ट जे आहे, I P C ॲक्टप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होते, पिनिटी ॲक्शन होते.
हो बरं, I P C.
भारतामध्ये कोणतंही कृत्य, गुन्हेगारी कृत्य जर केलं असेल तर त्याच्यावरती कायदे लावताना, कलमं लावताना भारतातले जेवढे जेवढे कल कायदे आहेत, I P सीचे असतील आणि कुठल्या ॲक्टखाली असतील, कंझ्युमर ॲक्टखाली कायदे आहेत, त्याच्यामध्ये कंझ्युमर प्रोटेक्शनचे काही लॉज आहेत, तर ह्या सर्व कायद्यानुसार त्याच्यावरती कारवाई केली जाते.
I P C काय हां.
निव्वळ I T ॲक्टखाली कारवाई केली जाते असं नाही आहे.
मग शासनाकडे अशी काही यंत्रणा आहे का याच्यावरती कंट्रोल करावा?
शासनाने केंद्र केंद्रीय स्तरावरती Indian cyber crime coordination centre नावाची एक संस्था उभा केलेली आहे. ती ऑर्गनायझेशनमध्ये आर बी I आहे, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन आहे, इंटेलिजन्स ब्युरो आहे, जनरल पोलीस आहेत. तर यांच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला एखाद्याच्या बाबतीत घटना घडेल त्या व्हिक्टीमनी वन नाईन थ्री झिरो किंवा cyber crime dot G O V dot in या पोर्टलवरती व्हिजिट करून त्यांचा गुन्हा तिथं नोंद करायचा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी M H cyber dot G O V dot in नावाचे पोर्टल सुरू केलेलं आहे आणि त्याचबरोबर वन नाईन फोर फाईव्ह ही हेल्पलाईन सुरू सुरू केलेली आहे. जर कधी असा गुन्हा घडला तर तुम्ही ह्या पोर्टलवरती जाऊन किंवा नुसता कॉल करून वन नाईन थ्री झिरो किंवा वन नाईन फोर फाईव्ह याच्यावरती कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमचा गुन्हा दाखल करू शकता आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कारवाई पोलिसांच्या मार्फत केली जाते.
आता ही प्रतिबंधात्मक किंवा एखाद्या घटना घडल्यानंतरची प्रोसिजर झाली, परंतु काही घटनाच घडू नये म्हणून वरून असं शासनाकडून काही असं सॉफ्टवेअर आहे का की स्कॅमचे म्हणजे सस्पेक्टेड स्कॅम वगैरे येतात, तर हे सगळे होऊ नये.
आहेत, त्याच्या त्याच्याबाबत सुद्धा त्याच्याबाबत सुद्धा आहेत. आत्तापर्यंत भारतामध्ये साधारणपणे सत्तावीस लाख मोबाईल फोन ब्लॉक केलेले आहेत. त्याचं अनेक यू आर एल ब्लॉक केलेले आहेत, अनेक गेमिंगचे ॲप ब्लॉक केलेले आहेत, अनेक लोनचे ॲप ब्लॉक केलेले आहेत. त्याचबरोबर नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलकडे एक रिपॉझिटरी आहे जिथं ते गुन्हेगार जी साधनं वापरतात, मग त्यात यू आर एल असेल, मोबाईल नंबर असेल, व्हॉट्सअप लिंक असेल, फेसबुकची लिंक असेल, या सर्व लिंकची रिपॉझिटरी त्यांच्याकडे आहे. तुम्ही त्या पोर्टलवरती जायचं आहे. जर तुम्हाला एखादा मोबाईलवरून कोणी कॉल केला तर तो सायबर गुन्हेगाराचा आहे का साध्या सा सामान्य माणसाचा आहे, त्याच्यावरती तो मोबाईल नंबर तुम्ही टाईप केला की ते तुम्हाला ॲन्सर देतं की हा सामान्य माणसाचा मोबाईल नंबर आहे. जर तुम्हाला एखादा लिंक आली की त्याच्यामधून तुम्हाला लोन मिळायचं आहे, जॉब मिळणार आहे, तर ते लिंक जर तुम्ही तिथे टाईप केली तर तुम्हाला कळते की सायबर क्रिमिनलची लिंक आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या फॅसिलिटीज सेंट्रल गव्हर्नमेंटनी सुरू केलेल्या आहेत, स्टेट गव्हर्नमेंटनी सुद्धा सुरू केलेल्या आहेत.
बरोबर.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट उभा करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सहा विभाग आहेत, सिक्स व्हर्टिकल्स आहेत. एक पहिला आहे कमांड सेंटर, दुसरा आहे टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स इन्व्हेस्टिगेशन, तिसरा आहे CERT-In computer emergency response team, चौथा आहे सेंटर ऑफ एक्सलन्स, पाचवा आहे एस ओ सी आणि सहावा आहे सी ओ ई, म्हणजे सेंटर क क सेंटर ऑफ एक्सलन्स. म्हणजे अशा वेगवेगळ्या माध्यमातून ज्युडिशरी असेल, पोलीस प्रॉसिक्युटर्स असतील किंवा पोलीस ऑफिसर्स असतील, यांना ट्रेनिंग देण्याचं काम चालू आहे. इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स इन्व्हेस्टिगेशनची एक टीम तयार करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये बावन्न सॉफ्टवेअर्स जे इस्रायलमधून आणलेले आहेत, यू केमधून आणलेले आहेत, यू एसमधून आणलेले आहेत आणि ऑस्ट्रेलियामधून, अशा वेगवेगळ्या देशातून नामांकित कंपन्यांचे सॉफ्टवेअर आणलेले आहेत की जेणेकरून एखाद्याची फसवणूक झाली, एखाद्याचा डीप फेक झाला, कोणाचा क्लिअर फेक झाला, तर हे सगळे ऑडिओ व्हिज्युअल्स त्यातून टॅप केले जातात आणि गुन्हे शोधून काढले जातात.
बरं.
सर्टिनच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे मालवेअर्स आणि जे काही व्हायरसेस आहेत, ट्रोजन्स आहेत किंवा तुमचे रॅन्समवेअर्स आहेत, व्हायरसेस आहेत, हे शोधून काढले जातात, ते ब्लॉक केले जातात की जे सामान्य जनतेपर्यंत पोचत नाहीत.
हो सर. परंतु ज्यावेळेला समजा एखादा बुद्धिमान व्यक्ती मुलगा आहे, त्यांनी मध्यंतरी गुगलच हॅक केलेलं होतं, परंतु अशा वेळेला त्या गुगलच्या लोकांनी बोलावून त्याला मोठ्या पगाराची नोकरी दिली, त्याला त्याचं हे केलं.
नाही, याच्यामध्ये
मग तशा पद्धतीनं आपल्याला महाराष्ट्र शासनाने म्हणजे असे बुद्धिमान लोक आहेत,
नाही याच्यामध्ये असं आहे की ज्या ज्या वेळेला हॅकॅथॉन ह्या स्पर्धा भरवल्या जातात, पूर्ण देशभर भरवल्या जातात आणि या हॅकॅथॉनच्या माध्यमातून जो माणूस एखादी गव्हर्नमेंटची वेबसाईट क्रॅक करेल, जो एखादा यूट्यूबचा चॅनल क्रॅक करू शकेल किंवा एखादा बिझनेसचं जे नेटवर्क आहे तो क्रॅक करू शकेल, अशा माणसांच्यासाठी ती स्पर्धा भरवली जाते. त्यांना ते टास्क दिलं जातं. त्यात जे विनर आहेत या लोकांना चांगल्या प्रकारचे जॉब दिले जातात.
शासनाकडे अशी काही योजना आहे का?
शासनाकडे पण आहेत, याला बाउंटी विनर्स म्हणतो आपण.
बरं
अशा शासनाकडे पण योजना आहेत, पण त्या त्या पात्रतेचे लोक आपल्याला मिळायला पाहिजेत.
बरं. निश्चितच सर, आपण थोड्या वेळात अगदी खूप चांगली माहिती सांगितली, कारण आपल्या हातात हे मोबाईल म्हणजे एक शस्त्रच आहे. त्या शस्त्राचा आपण कसा वापर करायचा, आपण आपला बळी घे द्यायचा किंवा कोणाचा म्हणजे कोणाला बळी पडू नये अशातली एक गोष्ट आहे. त्यामुळं आपण जी माहिती सांगितलेली आहे अतिशय उपयुक्त आहे आणि प्रत्येकाने आपला मोबाईल वापरताना ह्या सरांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी आणि आपण कुठे गुन्हेगार होऊ नये किंवा आपल्याकडून कोणी गुन्हा घडवू नये अशी काळजी घ्यावी. या ठिकाणी आपण सर माहिती दिलीत आम्हाला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.